बघा, पहिलाच डॉलर डॉलरचा हार आलेला आहे बघा, डॉलरचा हार आलेला आहे. अमेरिकन डॉलर, भारतीय चलन, आपले बघा पैशाचे हार. लग्नाची पत्रिका आलेली आहे. नेहा टिंकल.
जे पैशाच्या स्वरूपात जे काही दान केलेलं आहे ते या ठिकाणी ओपन केलेलं आहे. थोड्या वेळाने चांदी आणि सोन्याच्या वस्तू आहेत त्याच्या देखील ओपन केल्या जाणार आहे. आणि
ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लालबागचा राजाचा विजय असो. करोडो भाविकांचं श्रद्धास्थान असलेला लालबागचा राजा जिथे मी आता आलो आहे, इथे या कार्यालयात लालबागचा राजा हा जे भाविकांनी श्रद्धापूर्वक जे दान केलं आहे, जी भेट दिलेली आहे, त्याची आता मोजदाद इथे होणार आहे. आणि ते ती झालेली जे दान येते, श्रद्धापूर्वक जे दान येते, तर ती त्या मोजदाद करून ती त्याच दिवशी बँकेत जमा केली जाते. जो श्रद्धापूर्वक जो दान येतो तर त्या दानाचा आपण उत्तम प्रकारे हे मंडळ लालबागचा राजा मंडळ आहे विनियोग करते. लालबागचा राजाचं डायलिसिस सेंटर आहे. लालबागचा राजाचे हजारो भाविक या डायलिसिस सेंटरचा लाभ घेतात. माझी स्वतःची काकी आहे, आठवड्यातून तीन वेळा तिचं डायलिसिस होते. जेव्हा जेव्हा आपत्ती येते त्या त्या वेळेला लालबागचा राजा धावून जातो, कार्यकर्ते धावून जातात. असा हा लालबागचा राजाचं मंडळ आणि लालबागचा राजा जे दान येते, श्रद्धापूर्वक दान येते, त्याचा विनियोग चांगल्या उत्तम प्रकारे करतात. तर श्रद्धापूर्वक आलेले दान आता ते सुरुवात होते. मंडळाचे पदाधिकारी, मंडळाचे खजिनदार मंगेश दळवी, तसेच मंडळाचे सन्मान सदस्य आणि मंडळाचे कार्यकर्ते आणि भेटपूर्वक दोन दरवर्षीप्रमाणे यावर्षी दोन बॅट आले क्रिकेटच्या. आता मोजदादला सुरुवात होते. आणि हे बघा, बघा पहिलाच डॉलर डॉलरचा हार आलेला आहे बघा, डॉलरचा हार आलेला आहे. बघा तिथे टेरिफ लावला आणि इथे डॉलरचा हार आला आहे. हे बघा, अमेरिकन डॉलर, भारतीय चलन, आपले बघा पैशाचे हार.
लग्नाची पत्रिका आलेली आहे आणि हा टिंकल
जे पैशाच्या स्वरूपात जे काही दान केलेलं आहे ते या ठिकाणी ओपन केलेलं आहे. थोड्या वेळाने चांदी आणि सोन्या.
सोबत आहेत मंडळाचे खजिनदार मंगेश दळवी. ते आता लालबागचा राजाचा जो श्रद्धाचे दान आलेलं आहे, विविध प्रकारचे दान येतात, त्याचा ते मोजदाचा सुरुवात होणार, ते कशा प्रकारे तुमची सुरुवात होते ते सांगा.
हे लालबागच्या राजाचं पहिल्या दिवशीचं दान आहे, हे रात्री दहापर्यंतचं दान आहे. ते आपण इथे आणून ठेवतो आणि व दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याबरोबर जे मोजणारे आहे ते बँक ऑफ महाराष्ट्राचे कर्मचारी, जी एस महानगर बँकेचे कर्मचारी, तसेच त्याप्रमाणे आमचे सल्लागार, आमचे सन्मानी आमचे सन्माननीय सदस्य, माझे माझ्यावर काम करणारे माझे कार्यकारी सदस्य, माझा स्टाफ, एकूण आपला ऐंशी जणांचा स्टाफ आहे इथे मोजायला. जो आजच्या दिवशी जो जो पूर्ण जो पैसे मोजले जातात ते त्या दिवशी संध्याकाळी बँकेत भरले जातात. आणि अशा प्रकारे जे हे जे पैसे दहा दिवसात जमा होतात ते भाविकांचा पैसा आम्ही भाविकांसाठीच आम्ही करत होतो. म्हणजे कशाप्रमाणे तुम्ही विचारायला गेलात तर आमच्या स्वतःचा लालबागच्या राजाचं डायलिसिस सेंटर आहे, आमचा ग्रंथालय आहे, आमची पुस्तक पेढी आहे, आमचं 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 कॉम्प्युटर सेंटर आहे. त्याचप्रमाणे पेशंट हेड स्कीम आहे, म्हणजे म्हणजे विविध रुग्णालयामध्ये जे विविध प्रकारचे रुग्ण असतात त्यांना आम्ही मदत करत असतो. ही मदत आमची बाराही महिने चालते आणि हा जो पैसा आहे जनतेचा पैसा आम्ही जनतेला अर्पण करत असतो.
गेल्या वर्षी जे दान आलं होतं तर दिवसाला किती असं दान येतं
असं गेल्या वेळी तुम्ही बघायला गेलं तर पहिल्या दिवशी आपलं अठ्ठेचाळीस हजार आपलं अठ्ठेचाळीस लाख रुपये दान आलं होतं.
असं दिवसाला? असं
असं वारंवार वाढत जातं, कधी कमी होतं, माणसांप्रमाणेच आहे. आपण असं फिक्स सांगू शकत नाही किती येते. हे जेव्हा पब्लिक आहे, पब्लिक जेव्हा टाकणं त्याप्रमाणे होणार.
गेल्या वर्षी दहा दिवसाचं एकूण किती होतं दान आलेलं?
साडेसहा आठ साडेसहा आठ करोडपर्यंत दान आलं होतं.
दान आलं. आणि जो वेगवेगळ्या प्रकारचं पण याच्यामध्ये काही ठिकाणी पत्र आलेले बघितले आहेत, बॅट आलेली आहे, असं वेगवेगळ्या स्वरूपाचा पण भेटवस्तू येतात.
आता कसं असते, भाविकांची जी इच्छा असतात, जे बाप्पासाठी नवस करतात, जे जे काय काहींचे नवस पूर्ण होतात, म्हणजे त्याप्रमाणे ते आपापलं नवस पूर्ण करत असतात.
धन्यवाद.
धन्यवाद.
मी बँक ऑफ महाराष्ट्राचा मॅनेजर योगेश जाधव. आम्ही मागच्या बरेच वर्षांपासून इथं काउंटिंगसाठी येत असतो. यावर्षी पण आम्ही आलेलो आहोत आणि संध्याकाळी आम्ही पूर्ण कॅश काउंट करून त्यांच्याकडे गेलेली असते. त्यानंतर ते संध्याकाळी बँकेत जमा करतात.
धन्यवाद.
Thank you.
तरी किती स्टाफ असतो?
आमचा पंधरा ते वीस स्टाफ असतो. कधी कधी बावीस पंचवीसपर्यंत पण तो जातो, पण सुरुवातीच्या दोन तीन दिवसामध्ये सगळ्यांच्या घरी ganpati असल्यामुळे थोडा स्टाफ कमी असतो, पण नंतर तो वीस ते बावीसच्या आसपास जातो.
वेगवेगळ्या ब्रँचेसमधले असतात.
वेगवेगळे ब्रांचेस, रिटायर झालेले स्टाफ वगैरे सेवा देण्यासाठी दरवर्षी इथे येतात.
तुम्ही ते सेवा द्यायला किती वाजल्यापासून येतात आणि किती वाजेपर्यंत असतात?
आम्ही दहा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत इथं असतो. पाच वाजल्याच्या नंतर सगळे स्टाफ आमचे काउंटिंग पूर्ण झाल्यानंतर दिवसाचं निघून जातात.
ganpati बाप्पा.
मोरया.
अमेरिकन नोटांचं चलन आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता अमेरिकन नोटांचं चलन. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष ते यांनी ट्रम्प यांनी टेरिफ कार्ड लावला आणि त्या टेरिफला लालबागचा राजा भाविकांनी नोटांचा हार, अमेरिकन नोटांचा हार देऊन चांगले उत्तर दिलेलं आहे.
तुझं काय रे इकडे?
पांडे हाथ जाएगा क्या ऊपर? थोड़ा एक्सपोजर बढ़ा. अरे वो रिंग है ना. हाँ बस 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 छोड़ दे. अरे भाई कैमरा को पांडे
असतो आणि त्याची मुद्रा जी आहे ती या ठिकाणी मंडळाकडून केली जाते. दरवर्षी अ, ज्या परंपरेनुसार अ, जे अ, दुसऱ्या दिवशी ही मुद्रा सुरू होते, पहिल्या दिवशी जे दान होतं त्या दुसऱ्या दिवशी मोजलं जातं आणि सतत ही प्रक्रिया जी आहे ती पुढील दहा ते अकरा दिवस चालू राहते. आपण जर पाहिलं की अ, वेगवेगळे सोन्याचे हार आहेत आणि अ, वेगवेगळे दागिने जे आहेत ते सोन्याचे आणि चांदीचे या ठिकाणी ganpati भक्तांनी घातलेले दिसून येत आहेत. आणि जी श्रद्धा आहे, भक्ती आहे, अनेक.
सोबत आहेत मंडळाचे खजिनदार मंगेश दळवी. ते आता जे वस्तुरूपी आलेले आहेत चांदी सोन्याचे बोलतात, ते कशा प्रकारे केली जाते ते सांगतात.
ही हे जे आपण तुम्ही बघता हे पहिल्या दिवशी जे भाविकांनी केलेलं दान आहे ते ह्याच्यामध्ये आपल्या चांदीच्या वस्तू आहेत, मूर्ती आहेत, मोदक आहे, छत्र आहे, चांदीची बिस्किट आहे, एक किलोची बिस्किट आहे, बाकी बिस्किट आहे. त्याचप्रमाणे सोन्याचं मुकुट आलेलं आहे, सोन्याची अंगठी आलेली आहे, मोदक आलेले आहे. अशा प्रकारे त्या भाविकांनी दान केलेलं आहे. आणि हेच दान आता बघितलं तर आपले जे मंडळाचे सुवर्णकार आहेत श्री संजय नाना वैद्य व त्यांची ही पुरी टीम आहे, जे आपलं ह्यांच्यामार्फत हे सगळं मोजलं जातं. वजन किती आहे त्याचा ट आपला टन्स काढला जातो आणि त्यानंतर त्यांचा भाव ठरवला जातो. आणि आणि हेच सगळं भाव ठरवल्यानंतर जेव्हा मंडळाचा जाहीर लिलाव असतो त्यामध्ये हे सगळं विक्री होते आणि विक्री करून जो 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 सोन्या चांदीचा पैसा जो आपल्या कन्वर्ट जे पैशामध्ये कन्वर्ट होतो आणि त्या पैशामध्ये वर्षभरासाठी जे आपले सामाजिक जे उपक्रम आहेत, डायजेस्ट सेंटर डायजेस्ट सेंटर आहे, आपलं पुस्तक पेढी आहे, ग्रंथालय आहे, पेशंट स्कीम आहे, आपले कॉम्प्युटर सेंटर आहे, हा सगळा पैसा भाविकांचा हा भाविकांचा पैसा सगळा भाविकांसाठीच आपण आपल्या सेवेसाठी वापरला जातो.
धन्यवाद सर. ओके.
लालबागच्या राजाला आलेले वस्त्र विविध प्रकारचे, काही पंचे आहेत, शाल आहे.
लालबागचा राजाचा विजय असो. पाहिलं ना, लालबागचा राजाला आलेले विदेशी चलन, विविध नोटा कशा विविध प्रकारे त्याचे विभागणी करत होते. आणि तसंच लालबागच्या राजाला आलेले सोन्या रुपये, चांदी रुपयाच्या वस्तू पाहिलं ना, अशा आकर्षक अशा वस्तू लालबागच्या राजाला करोडो भक्तांनी जे दान करतात त्या भक्त त्या दानाचा लालबागचा राजा मंडळातर्फे उत्तम प्रकारे विनियोग केला जातो, सामाजिक उपक्रमात वापरला जातो. असा हा विघ्नहर्ता लालबागचा राजाचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन असाल चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. आणि हा ganpati बाप्पा मोरया, लालबागचा राजाचा विजय असो. कमेंट नक्की करा. चला, लालबागचा राजाचा विजय असो.